हॅलो, नमस्कार, शुभ सकाळ मंडळी, कसे आहात? I hope तुम्ही छानच असाल, कारण ठरलं तर मगच्या चाहत्यांसाठी सध्या म्हणजे हे एपिसोड म्हणजे पर्वणीच आहे. कारण अ, कालच्या एपिसोडपर्यंत आपण बघितलं होतं की मधुभाऊंना तर आता निर्दोष त्यांची सुटका झालेली आहे आणि प्रिया आणि साक्षी दोघांनाही जेल झालेली आहे. आता प्रिया जाणार आहे जेलची हवा खाण्यासाठी. तर आपण कालच्या एपिसोडमध्ये बघितलं होतं की प्रिया फार गयावया करत होती, पण पूर्णाजी, कल्पनाताई आणि अस्मिता तिघांपैकी कुणीही तिला दया दाखवलेली नाही आणि तिला सांगितलंय की तुझी खरी जागा ही तुरुंगातच आहे, सो तू आता तिथे जा. आणि इकडे आता अ, साक्षीला सायली असंच कसं सोडणार बरं? गेले दोन अडीच वर्ष तिच्यामुळे मधुभाऊंना खूप जास्त मनस्ताप झालाय. त्यामुळे आता इथे सायली साक्षीला जरा सुनवते की तुझा आणि माझा याआधी काही संबंध नव्हता आणि या पुढे पण काही नसणार आहे, पण एक गोष्ट मात्र चांगली आहे की तू केलेल्या खुनाची शिक्षा माझ्या वडिलांना नाही झाली. आणि आता इंगा दाखवून सायली आली आहे प्रियाकडे. तर प्रिया इथे सायलीसमोर पण तिचे खोटे खोटे अश्रू दाखवत असते आणि थोडासा पश्चाताप झालाय असं नाटक करत असते, पण इतक्यात सुधारणाऱ्यातली प्रिया तर नाही आहे. त्यामुळे प्रियाला असं वाटतं की सायली काय बिचारी साधी भोळी आहे, तिच्यासमोर जरा खोटं खोटं रडलं तर तिचा तिला पाजर फुटेल आणि ती अर्जुनला सांगेल माझी शिक्षा वगैरे माफ करण्यासाठी. त्यामुळे इथे प्रिया सायलीला जरा झाडावर चढवत असते आणि तिला म्हणते की तुझं मन खूप मोठं आहे, तू जर सांगितलंस तर अर्जुन करेल काहीतरी, त्यामुळे तू सांग ना अर्जुनला की मला काहीतरी माझ्यासाठी करायला आणि मला नाही जायचं आहे तुरुंगामध्ये. पण सायली आपली हिरोईन आहे, ती अशी काही सोशिक वगैरे नाही आहे, ती चांगली खमकी आहे. जशाच तसं उत्तर द्यायला सायलीला मात्र चांगलंच जमतं. इथे सायली पण प्रियाच्या जोरात कानाखाली देते आणि तिला म्हणते की तुझी खरी जागा आता तुरुंगात आहे, करावे तसे भरावे. सात वर्ष सात वर्ष आता तू जेलमध्ये सडायचं प्रिया, कारण ना तुला आता किल्लेदार भेटायला येतील ना सुभेदार, आणि हीच तुझ्यासाठी योग्य शिक्षा असणार आहे असं इथे सायली प्रियाला म्हणते. आणि ज्या वेळेला सायली प्रियाच्या कानाखाली वाजवते त्यावेळेला पूर्ण आजी, कल्पना वगैरे यांना असं वाटत असतं की जे केलं ते योग्य केलं. प्रतापरावांना इथे कदाचित एक्सपेक्ट नसतं की सायली तिला असं कान पडेल म्हणून, पण तरी ठीक आहे, कारण इतक्या वर्षांचा प्रियावरचा राग आता तिच्या मनात उसळत असणारे यात काही शंका नाही. यावर सगळे सुभेदार कुटुंबीय तर ॲग्री असतात की प्रियाला असंच पाहिजे, मात्र किल्लेदारांकडे जरा दुःखाचं वातावरण आहे. इकडे सुमन काकी, रविराज हे यांना इतकं लाजिरवाणं झालंय कारण प्रियाने कृत्यच तसं केलंय. पण मधुभाऊ त्यांचा जीव अजूनही प्रियासाठी तुटत असतो आणि ते जरा दोन पाऊल पुढे येतात ज्यावेळेला प्रियाला पोलीस असं ओढत घेऊन जात असतात. दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की महिपत चांगलाच पेटलाय आणि त्याने आता ठरवूनच घेतलंय दामिनीला संपवण्याचं. त्याच्या हातातला जो मोठा सुरा असतो तो दामिनीच्या गळ्याभोवती आवळतो आणि तिला जाब विचारत असतो की तू काय म्हणाली होतीस, हां उद्या माझी साक्षी झोपेतून उठणार, ती घरी असणार, त्यावेळेला त्यानंतर तिचं स्वतःचं रिसॉर्ट उभं राहणार, हां काय काय स्वप्न दाखवले होतेस तू मला आणि आता काय झालं त्याचं, ती जेलमध्ये जाणार नाही असं वचन दिलं होतंस ना, असा शब्द दिला होतास मला. आत्तापर्यंत मी शांत होतो कारण माझ्यातला बाप तुझ्याशी भेटत होता आणि बोलत होता, पण आता नाही. आणि आता महिपतने तो सुरा जरा जास्त जवळ जामी दामिनीच्या गळ्याच्या जवळ आवळलेला असतो आणि त्यावेळेला दामिनी पण काय लेचीपेची नाही आहे, ती सगळी शक्ती एकवटून तिच्या हातातलं जे पिस्तूल असतं ते महिपतच्या छातीवर रोखते आणि महिपत जरा दोन पाऊल का असेना मागे येतो. त्याचा सुऱ्यावरचा जो हात असतो तो सुरा तो खाली घेतो आणि दामिनीकडे रागात बघत असतो. दामिनी इथे महिपतकडे एकदम आवेशाने बघत असते आणि त्याच्यासमोर तिने पिस्तूल रोखलेलं असतं आणि त्याला सांगत असते की आत्ताच्या आत्ता इथून निघायचं आणि पुन्हा आयुष्यात कधी मला तुझं तोंड दाखवायचं नाही. त्यावेळेला आता महिपत पण समोर बंदूक असताना त्याचा जरा नाईलाज होतो, कारण शेवटी तो आता कोर्टाच्या आवारात आहे आणि दामिनी त्याच्यासमोर पिस्तूल घेऊन उभी आहे म्हटल्यानंतर महिपतचा पण आता नाईलाज होतो. पण तो इथे मात्र इतका पेटला आहे की दामिनीला धमकी दिल्याशिवाय काय तो इथून सोडत नाही. तो दामिनीला म्हणतो की ठीक आहे, मी येणार नाही इथे, पण तू तर बाहेर भेटशील ना, कधीतरी तर एकटी असशील. त्यावेळेला अंधाऱ्या रात्री एखाद्या कोपऱ्यातून ज्या वेळेला तुझ्यासोबत हे नसेल म्हणजे पिस्तूल नसेल त्यावेळेला कुठून हात पेटलेला महिपत, हा पिसाळलेला महिपत तुझ्या समोर येईल आणि तो आता त्याच्या हातातल्या सुऱ्याने दामिनीला असा वार केला अशी ॲक्शन करून दाखवतो, म्हणजे तो इथे पुरतं दामिनीला घाबरवून सोडतो. दामिनीची पण तेव्हा बंदुकीवरची पकड जरा सैल होते आणि तिचे हात आपल्याला लटपट करताना दिसतात. म्हणजे दामिनीसाठी तर ही नेहमीची गोष्ट असेल की असे महिपतसारखे क्रिमिनल्स तिला रोज दहा बारा तरी भेटतच असणार, पण ती कितीही आतून स्ट्रॉंग आहे असं दाखवत असली तरी ती महिपतसारखी क्रिमिनल माइंडेड तर नक्की असणार आहे. त्यामुळे दामिनी इथे जरा घाबरलेली असते आणि त्याच्या धमकीने तिची पुरती वाट लागली आहे हे आपल्याला तिच्या चेहऱ्यावरून दिसतं. आणि त्यानंतर दामिनी इथे सुटकेचा निश्वास सोडते ज्यावेळेला महिपत तिच्या केबिनमधून निघून जातो आणि ती आता स्वतःच ती केस हरली आहे आणि ह्या सगळ्या गोष्टींचं फ्रस्ट्रेशन आपल्याला इथे काढताना दिसत असते. पुढे आता कोर्टाचा सीन कंटिन्यू होतो आणि तिथे प्रियाला घेऊन गेल्यानंतर मधुभाऊ तिच्या मागे जरा निराश असून उभे असतात. त्यावेळेला सायली त्यांना मिठी मारते. त्या दोघांना नंतर कुसुमताई पण जॉईन होतात आणि त्या पण त्यांच्या आनंदामध्ये सामील होतात. तिघांच्याही डोळ्यांमध्ये आनंद अश्रू असतात आणि बाकी सगळे लोक त्यांच्याकडे आनंदाने बघत असतात. अर्जुन आणि चैतन्याच्या चेहऱ्यावर एक छानपैकी स्माईल आणि समाधान असतं मधुभाऊंना निर्दोष मुक्त केल्याचं. इथे कल्पनाताईंनाही जरा बरं वाटतंय सायलीन त्यांच्याकडे बघून आणि रविराज त्यांना मनात अजूनही या सगळ्या गोष्टीतून ते बाहेर पडलेले नाही आहे, म्हणजे त्यांच्या कानात अजूनसुद्धा कोर्टातले वकील जज साहेबांचे ते शब्द येत असणारे की प्रियाला सात वर्षाची शिक्षा झाली आहे.
आणि त्या पुढचा सीन तर इतका इमोशनल आहे मित्रांनो, आज रात्री तुम्ही टी व्हीवर हा सिरियलचा एपिसोड नक्की बघा, कारण इतका इमोशनल करणारा सीन आहे ना. याच्यात सायली खूप रडत असते, खूप जास्त. म्हणजे त्यांना बघून आपल्याला माहिती आहे की हा अभिनय आहे, तरी पण आपल्या डोळ्यात पाणी आल्याशिवाय राहत नाही, कारण इतकी छान ॲक्टिंग आपल्या सायलीने तिथे केली आहे. त्यावेळेला सायली म्हणते की गेली दोन अडीच वर्ष आपण खूप त्रास सहन केला आहे आणि देवाने शेवटी आपलं ऐकलं, आपल्या मनासारखं झालं. ज्या वेळेला मधुभाऊ आता सायलीला समजवत असतात की आता रडायचं नाही आहे, आता आपण तर आनंद साजरा करण्याची वेळ आहे, त्यावेळेला अर्जुन पण तिथे येतो आणि आता मधुभाऊ पुढे अर्जुनचं कौतुक करत असतात. कुसुमताई पण छानपैकी हसताना आपल्याला इथे दिसतात. आणि सेलिब्रेशनची वेळ जेव्हा येते तेव्हा कुसुमताई म्हणतात की मला तर वाटतंय की हत्तीवरून साखर वाटावी, पण ते काही शक्य नाही आहे ना, म्हणून मी चाळीत सगळ्यांना पेढे जरूर वाटणार आहे. इथे हे छानपैकी सगळे हसत असतात आणि त्यावेळेला मधुभाऊ आता अर्जुनचं कौतुक करत असतात. ते अर्जुनला thank you म्हणत असतात की माझ्यासारख्या व्यक्तीवर, माझ्यासारख्या सामान्य माणसावर ज्या वेळेला खुनाचा आरोप येतो त्यावेळेला तो कुठल्या कुठल्या याच्यातून जातो हे मी तुम्हाला शब्दात नाही सांगू शकत, आणि आज तुमच्यामुळे माझ्यावरचा तो कलंक पुसला गेला आहे असं म्हणत मधुभाऊ इथे अर्जुनच्या पाया पडायला जातात. त्यावेळेला अर्जुनलाही फार ऑकवर्ड होतं आणि तो म्हणतो, मधुभाऊ अहो हे काय करताय, माझ्या पाया कशाला पडताय तुम्ही. त्यावेळेला मधुभाऊ अर्जुनचे आभार मानून त्याच्यासमोर हात जोडतात आणि त्याला एक प्रकारे thank you म्हणत असतात. सगळेच इथे खूप इमोशनल झालेले असतात, रडत असतात, म्हणजे सगळ्यांच्या डोळ्यातून आनंद अश्रू असतात. मधुभाऊ इथे अर्जुनला thank you म्हणत असतात, हात जोडून त्याचे आभार मानत असतात आणि हे सगळं वातावरण इतकं इमोशनल झालेलं असतं. त्यावेळेला चैतन्य मात्र वातावरण जरा हलकं फुलकं करण्यासाठी इथे आता मधुभाऊंना सांगतो की अहो आता आयुष्यभर मिरवा त्याला, सगळ्यांना सांगा की माझा जावाई हा सुपरस्टार ॲडव्होकेट अर्जुन सुभेदार आहे म्हणून. ज्या वेळेला चैतन्य हे वाक्य बोलतो त्यावेळेला सगळ्यांच्या चेहऱ्यावर थोड्या क्षणासाठी का असेना पण हसू जरूर येतं. प्रत्येकाला असं वाटत असेल ना की चैतन्यासारखे मित्र आपल्या आयुष्यातही हवे. खरंच किती निस्वार्थ मैत्री ही ह्या दोघांची. सगळे इथे हसत असतात. सायलीला एका बाजूने हसं वाटतंय की मधुभाऊंची निर्दोष मुक्तता झाली आहे, पण दुसरीकडे एवढ्या आनंदाच्या क्षणी सायलीला हे विसर नाही पडलाय की रविराजांच्या मनात आता सध्या काय चालू असेल. आणि म्हणून सायली एकीकडे मधुभाऊंसोबत आनंद साजरा करते आणि दुसरीकडे ती आता रविराजांचं मन जपण्यासाठी म्हणून त्यांच्याकडे देखील जाते. त्यावेळेला अर्जुन आणि सगळेच तिच्याकडे बघत असतात की सायली आता कुठे चालली आहे, पण सायली आता रविराजांच्या समोर जाते आणि त्यांना म्हणते की आपल्या जवळच्या व्यक्ती जेव्हा तुरुंगात असतो त्यावेळेला कसं वाटतं हे मी समजू शकते. त्यावेळेला रविराज सायलीला म्हणतात की नाही सायली, मधुभाऊ ज्या वेळेला जेलमध्ये होते त्यावेळेला तुला ही खात्री होती की ते निर्दोष आहेत, पण माझी मुलगी आज गुन्हेगार म्हणून तुरुंगात गेली. आणि इथेच आपल्याला रविराजांच्या मनातली सळ काय आहे ते दिसतंय. प्रियाने कृत्यच असं केलं आहे की रविराज आता स्वतःला कधीही माफ करणार नाहीये. एकतर तिच्या वागणुकीमुळे त्यांना स्वतःचीच लाज वाटत असणार आहे आणि दुसरीकडे आपण एक वकील असून सुद्धा आपल्याच मुलीचा खोटारडेपणा आपल्या नजरेआड कसा काय झाला, आपण तिला कसं नाही ओळखू शकलो, याची कुठेतरी अपराधीपणाची भावना आपल्याला इथे रविराजांच्या डोळ्यात दिसते. काय मस्त ॲक्टिंग केली आहे त्यांनी.
रविराज आतून खूप हताश झालेत, पण आता सायली त्यांना एकाच वेळेला सगळ्या गोष्टी नाही ना समजून देऊ शकत आणि त्यांच्या मनातूनही नाही काढून घेऊ शकत, कारण विषयच तसा आहे. आता रविराज तिथून निघून जातात आणि निघताना पूर्णाजींच्या समोर फक्त मान खाली घालून हात जोडत असतात. खरं तर कुठल्याही मुलांसाठी आपल्या वडिलांवर आपल्यामुळे अशी वेळ येणं म्हणजे किती लाजिरवाणी गोष्ट आहे. पण प्रिया ह्या सगळ्या गोष्टींचा का विचार करणार होती नाही का? ते पूर्णाजींशी काही बोलत नाही, नाही त्यांच्या डोळ्यांमध्ये डोळे घालून बघू शकतात, कारण त्यांना स्वतःचीच इथे लाज वाटत असते. आणि आता रविराज जाता जाता अर्जुनच्या खांद्यावर हात ठेवून जातात. तेही अर्जुनशी काही बोलत नाही, कारण सध्या ते त्या मनस्थितीतच नसतात. चला आता कोर्टातला सगळा सीन तर वाइंड अप झालेला आहे आणि इकडे आता सगळे सुभेदार कुटुंबीय घरी आलेले आहेत. अस्मिताने पूर्णाजींचा हात धरलेला असतो आणि ते सगळे येऊन आता हॉलमध्ये सोफ्यावर बसतात. अर्जुन आणि सायली पण त्यांच्यासोबत आलेले आहेत. सगळे घरी आल्यानंतर विमलताई सगळ्यांसाठी पाणी घेऊन येतात, पण कुणीही साधं पाणी पिण्याला सुद्धा होकार देत नाही. आता बसल्यानंतर सगळ्यांना प्रियाबद्दलच्या सगळ्या गोष्टी आठवायला लागतात परत एकदा. त्यावेळेला पूर्णाजींना आठवत असतं की जेव्हा प्रिया पहिल्यांदा तन्वी म्हणून त्यांच्या घरी आली होती तेव्हाचा सीन आपल्याला त्यांनी इथे फ्लॅशबॅकमध्ये दाखवला आहे. आणि पूर्णाजी आणि प्रियाची म्हणजे खोट्या तन्वीची पहिली भेट त्यांनी आपल्याला इकडे दाखवली आहे. ज्यावेळेला पूर्णाजी रविराजांना विचारतात की ही कोण आहे, त्यावेळेला रविराज सांगतात की इतके वर्ष आपण जिची आतुरतेने वाट पाहत होतो ही ती आपली तन्वी आहे. आणि त्यावेळेला पूर्णाजींनी जेव्हा तिला पहिल्यांदा हात लावला होता तेव्हा ती म्हटली होती की हा स्पर्श मला कुठला तरी ओळखीचा वगैरे वाटतोय. त्यानंतर प्रियाचं खोटं खोटं वागणं, तिचं सायलीबद्दलची कटकारस्थानं करणं, या सगळ्या गोष्टी इथे पूर्णाजींना आठवायला लागतात. प्रिया ज्या वेळेला नवीन लग्न करून आली होती आणि ती खोटं खोटं जेव्हा चांगली सून असल्याचं नाटक करत होती त्यावेळेला आपल्या ती जेवढ्या डोक्यात जात होती तेवढीच ती प्रिय पूर्णाजी आणि कल्पनाताईंना इथे वाटत होती. आणि त्या सगळ्याच गोष्टींच्या ज्या वेळेला त्यावेळेला त्यांना छान वाटत होत्या त्या आत्ता मात्र त्यांच्या डोक्यात जायला लागल्या असं कुठेतरी आपल्याला दिसतंय. पूर्णाजींना आता प्रियाचं खरं रूप कळलंय आणि आता त्यांना समजतंय की प्रिया कशी वेळोवेळी सायलीला छळण्यासाठी कटकारस्थानं करायची. त्यानंतर कल्पनाताईंना सुद्धा प्रियाच्या काही गोष्टी आता इथे खटकतायत आणि त्यांनाही कुठेतरी स्वतःच्या वागणुकीचा पश्चाताप होत असेल. ज्यावेळेला गृहप्रवेशाच्या वेळेचा सीन त्यांनी आपल्याला इथे फ्लॅशबॅक म्हणून दाखवला आहे ब्लॅक अँड व्हाईटवाला, की तेव्हा सायली अश्विनला म्हणत असते की तुम्ही खूप मोठी चूक करून बसलायत अश्विन भाऊजी. आणि त्यावेळेला कल्पनाताई सायलीला बोलल्या होत्या की हे सगळं सांगणारी तू कोण, काय चूक काय बरोबर, तुला तरी कळतं का? आणि त्यानंतर त्यांनी आपल्याला अजून बरेचसे काही सिक्वेन्स दाखवले ज्याच्यामध्ये फ्लॅशबॅक दाखवला आहे की प्रिया कशी छान छान गोड गोड खोटं खोटं वागायची आणि हे सगळे लोकं तिच्या त्या खोटं वागण्याला भुलले होते. ती कशी दाखवायची की सगळ्यांची तिला कशी काळजी आहे. फक्त सायलीपासून दुरावण्यासाठी आणि स्वतः मी कशी चांगली आहे आणि या घरासाठी परफेक्ट आहे हे सगळं दाखवण्यासाठी प्रिया त्यावेळेला जे नाटक करत होती ते आता आत्ताही त्यांच्या लक्षात येत होतं की प्रिया किती बदलली होती ते वागणुकीपासून, कारण माणूस खोटं कितीतरी दिवस वागू शकतो नाही का, शेवटी त्याचा मूळ स्वभाव तर तो तो दाखवणारच आहे. आणि आता त्या गोष्टी आठवून आठवून ह्या दोघींना म्हणजे कल्पनाताईंना आणि पूर्णा आजींनाच स्वतःचा राग येत असणार आहे हे तर मात्र शंभर टक्के खरं आहे. त्यानंतर अस्मिताला पण प्रियाची कटकारस्थानं आठवायला लागतात बरं का, की कशी त्यावेळेला खरं तर अस्मिताला एकच राग होता की अर्जुनने अशा कुठल्या तरी मुलीशी लग्न केलंय. खरं तर तन्वी तिची वहिनी म्हणून त्या घरात यावी असं अस्मिताला केव्हा तरी वाटत असतं, पण एका अनाथ आश्रमातली तिचा आता पत्ता नाहीये असं ती कुठली तरी मुलगी आपल्या भावाने इथे लग्न करून आणली, ही हा राग अस्मिताच्या मनात होता. आणि म्हणून तिच्या लहानपणीच्या बेस्ट फ्रेंडला म्हणजे तन्वीला साथ देण्यासाठी म्हणून बऱ्याचदा अस्मिता ही चुकीचं वागली होती. आणि इथे अस्मिताला स्वतःच्या वागणुकीबद्दल जरा पश्चाताप होताना आपल्याला दिसतो आहे. तर दुसरीकडे प्रतापरावांना सुद्धा कोर्टात झालेला सगळा प्रकार पुन्हा पुन्हा आठवत असतो आणि सगळेच त्याच विचारांमध्ये असतात की प्रियाला आता शिक्षा झाली आहे आणि शेवटी नाही म्हटलं तरी त्यांच्या घरातली ती एक व्यक्ती आहे आणि त्यांच्यासाठी तर ती तन्वीच आहे ना, म्हणून त्यांना सगळ्यांना वाईट वाटत असतं. आणि आणि घरातलं हे सगळं वातावरण पाहून विमलताईंना सुद्धा इथे आता वाईट वाटतंय आणि त्या सायलीशी बोलत असतात की सायलीताई मला ना मी आता टी व्हीवर बघितलं हा सगळा काय प्रकार झाला ते, आणि आपल्याला तर माहिती होतं की तन्वीताई कशा आहेत ते, पण तरी घरच्यांना सगळ्यांचं त्यांच्यावर प्रेम होतं ना, त्यामुळे त्यांना तर वाईट वाटत असणार आहे. मी पण बघितलं ना टी व्हीत की त्यांना सात वर्षाची शिक्षा झाली आहे ते. पण या सगळ्या विचारातून आता या सगळ्यांना कसं बाहेर काढायचं, हे सगळे असे दुःखी त्यांच्यासाठी दुःखी असलेलं मला नाही बघवत आहे. आणि आता इथे विमल सायलीला सांगते की सायलीताई तुम्ही करा ना काहीतरी. त्यावेळेला सायली म्हणते की याचीच तर भीती होती ना विमलताई की एक ना एक दिवस जेव्हा प्रियाचं खरं रूप या सगळ्यांसमोर येईल तेव्हा ह्या सगळ्यांची काय अवस्था होईल याचीच तर मला इतक्या दिवसापासून भीती वाटत होती. आता विमलताई सायलीला म्हणतात की तुम्हीच काहीतरी करवा, म्हणजे सायलीची काहीतरी जादूची कांडी फिरवा असं इथे विम विमलताईंना सायलीला सांगायचं असतं. दुसरीकडे आता किल्लेदार पण त्यांच्या त्यांच्या घरी पोहोचले आहेत आणि अश्विन अजूनही आता किल्लेदारांच्या घरी थांबलेला होता. आता अश्विनची फार चलबिचल चालू आहे कारण त्याला निघता येत नव्हतं त्या घरातून, कारण प्रतिमा आत्या एकट्या होत्या घरी. आता अश्विनला कळत नाहीये की नेमकं झालंय काय. तो जेव्हा किल्लेदार घरी येतात म्हणजे रविराज जेव्हा घरी येतात त्यावेळेला अश्विन त्यांना प्रश्नावर प्रश्न प्रश्नावर प्रश्न विचारतो, कारण त्याला काही माहितीच नाही आहे ना बाकीच्या गोष्टी. तो सांगतो की प्रतिमा आत्या माझ्या शेजारी होत्या त्यामुळे मला पूर्ण बघता पण नाही आलं की नेमका केसमध्ये काय काय झालं ते. आणि ज्यानंतर मी जेव्हा बघितलं त्यावेळेला सरळ तन्वीला सात वर्षाची शिक्षा सुनावली गेली होती. हे असं का झालं, हे असं कसं झालं? त्यावेळेला रविराजही कुठल्याही प्रश्नाचं उत्तर द्यायला तिथे तयार नसतात, कारण त्यांची मनस्थिती नसते. ते फक्त अश्विनचे प्रश्न ऐकून घेत असतात आणि स्वतःच्या नशिबाला, स्वतःच्या मुलीला, तिच्या खोटारडेपणाला ते इथे दोष देत असतात. त्यावेळेला सुमन काकी तिथे सांगतात की जे काही घडलं ते ते आमच्यासाठी सुद्धा धक्कादायकच होतं आणि भाऊजी तर गाडीत पण पूर्ण रस्ताभर काहीच नाही बोलले, ते शांतच बसून होते. इथे रविराजांची कंडिशन आपल्याला खरंच बघवत नाहीये, कारण त्यांनी खूप जास्त मनस्ताप करून घेतला या सगळ्या गोष्टींचा. नागराज इथे जरा दबक्या आवाजातच बोलतोय बरं का, कारण त्यालाही आता कळून चुकलंय की कुठे ना कुठे आपलं भांडंसुद्धा फुटू शकतं, म्हणून नागराजला पण जरा भीती वाटत असणार आहे या सगळ्या प्रकरणाची. पण नागराज इथे आता अश्विनला सांगतो की दादा आता काही बोलण्याच्या मनस्थितीत नाहीये, मी सांगतो तुला नंतर सगळं सविस्तर, आत्ता राहू दे. आता अश्विन म्हणतो नाही सगळं तर मी ऐकणारच आहे, पण हे सगळं ज्याच्यामुळे झालंय ना त्याला मला काही आधी प्रश्न विचारायचे आहेत, मला काही जाब विचारायचा आहे, असं म्हणून आता तावा तावात अश्विन तिथून निघून जातो. आता इकडे आपल्याला इकडे सुभेदारांच्या घरी पाहायला मिळतं की सायली आता सगळ्यांना ज्या विचारातून बाहेर काढण्यासाठी, थोडंसं घरचं वातावरण व्यवस्थित करण्यासाठी त्यांना एकदा विचारते की मी तुम्हा सगळ्यांसाठी कॉफी करू का छानपैकी. आणि विमलताई पण म्हणतात की तिन्ही सांजेची वेळ झाली आहे, सो मी देवापुढे दिवा लावते. त्यावेळेला आता पूर्णाजींना आठवतं की ज्यावेळेला सायली देवापुढे दिवा लावत होती आणि पूर्णाजीं ते तिला घरातलं कुणीही मानत नव्हते, मोठी सून तर लांबचीच गोष्ट आहे. त्यावेळेला पूर्णाजींनी तिला देवाकडे जाण्यास आणि देवाला दिवा वगैरे लावण्यास, देवपूजा करण्यास सुद्धा बंदी केली होती. त्यावेळेला पूर्णाजी तिला म्हटल्या होत्या की हे सगळं करण्याचा हक्क तुला नाही आहे, कारण देवापुढे दिवा लावण्याचा अधिकार फक्त ह्या घरातल्या लोकांना आहे. त्यावेळेला आता पूर्णाजींना स्वतःच्या वागण्याचा पश्चाताप होतो आणि त्या इथे विमलताईंना म्हणतात की थांब विमल, घरातली इडापिडा दूर व्हावी, बाहेर जावी म्हणून आपण देवापुढे दिवा लावतो आणि हे सगळं जिच्यामुळे शक्य झालंय, आज खऱ्या अर्थाने या घरातली पीडा बाहेर गेली आहे. बापरे, त्यांच्या लाडक्या तन्वीला अक्षरशः पूर्णाजीने इथे पीडा संबोधलंय मित्रांनो. तर त्या म्हणतात की आज खऱ्या अर्थाने जिच्यामुळे ही घरातली पीडा बाहेर गेली आज तिलाच दिवा लावू दे, म्हणजे या घरातल्या मोठ्या सुनेला. म्हणजे पूर्णाजींनी सायलीला फक्त ॲक्सेप्ट नाही केलं आहे तर तिला मोठ्या सुनेचा दर्जा देखील दिलेला आहे आणि त्या ती घरातली मोठी सून आहे हे जेव्हा बोलतात त्यावेळेला त्या सगळ्यांकडे बघत असतात, म्हणजे सगळ्यांनी त्यांचा हा हुकूम पाळायचा आहे हे एवढं मात्र नक्की. इथे सायलीला वाईटातून चांगलं जे झालं आहे ते म्हणजे एवढंच की पूर्णाजींना आणि घरातल्या इतरांना सायली बद सायलीचं महत्त्व समजलं आहे, तिचा चांगलेपणा दिसला आहे आणि इथेच आजचा भाग संपला आहे. आता पुढच्या भागात आपण बघणार आहोत की घरात कुणालाही जेवणाची इच्छा नसते, पण सायली मात्र सगळ्यांना सावरते. ती एकेकाला जेवणासाठी म्हणून स्वतः घेऊन येते आणि पूर्णाजींना पहिला घास भरवते आणि हे सगळं अर्जुन लांबून पाहत असतो. त्यानंतर आपल्याला दाखवलंय की सायली आणि अर्जुन बोलताना दिसतात. त्यावेळेला सायली म्हणते की प्रियाला सात वर्षांनी चांगली चौदा वर्षाची शिक्षा व्हायला हवी होती, तिने कामच तसं केलं आहे. आणि हे सायलीला बोलताना सायलीला अर्जुनसोबत बोलताना अश्विन तिथे येतो आणि तो म्हणतो की नाही चौदा वर्ष काय, तिला तर जन्मठेप व्हायला हवी होती ना, तुला तरी वाटत असेल की तिला फाशी व्हायला हवी होती, असं तो एकदम रागारागात येतो आणि अर्जुनला प्रश्न विचारत असतो की प्रियाला त्याने प्रियाच्या बाबतीत त्याने असं का केलं. त्यावेळेला अर्जुनलाही कळत नाही की हा काय डोक्यावर पडलाय का, असं काय बोलतोय हा. अश्विन तर अर्जुनला काय म्हणतो माहिती आहे का की तू हिच्या सांगण्यावरून माझ्या बायकोला जेलमध्ये पाठवलंय, असं कुणाच्या सांगण्यावरून इतक्या मोठ्या गोष्टी होतात का बरं.
त्यावेळेला अर्जुन पण जरा रागात त्याच्याशी बोलतो की तुला आहे ना त्या तुझ्या बायकोच्या प्रेमापोटी पुढं दुसरं काही दिसत नाहीये, त्यामुळे तू काहीही बोलतोय. आणि इथे अश्विन म्हणतो की हो आहे माझं माझ्या बायकोवर प्रेम आणि तिला सोडवण्यासाठी आता मी वाटेल ते करेल. आता सगळं कसं सगळं मळप दूर झालंय, घरच्यांना पण सायलीबद्दल छान छान कळलंय सगळं, मग सगळंच गोड गोड कसं आपल्याला रुचकर वाटणार नाही का? जसं जेवणाच्या ताटात थोडं तिखट थोडं आंबट पाहिजे तसं अश्विन आता ते काम करू शकतोय आणि घरातला चटपटीतपणा मेंटेन करण्याचं काम इथे अश्विनचा राग करू शकणार आहे असं मला वाटतंय. तरी अजून भरपूर गोष्टी माहिती व्हायच्या आहेत. म्हणजे आता मधुभाऊंना आश्रम परत मिळणार का, प्रतिमा आत्यांना त्यांचा भूतकाळ आठवणार का, अश्विन प्रियासाठी आता काय काय खटाटोप करणार आहे ते, आणि सायली तन्वी आहे हे, ह्या बऱ्याच गोष्टी आपल्याला कळायच्या आहेत. तर अशा प्रकारे ठरलं तर मग आपली आवडती मालिका होती आहे आणि असणारच आहे. आजचा एपिसोडचा रिव्ह्यू माझ्या आवाजातला आवडला असेल तर प्लीज मला कमेंट करा, लाईक करा आणि बरेच लोक व्हिडिओ फक्त बघतायत, तुम्ही सबस्क्राईब केला नसेल तर नक्की करा, कारण तुमचं एक सबस्क्रिप्शन म्हणजे चेहऱ्यावरची एक छानशी स्माईल असते. तर भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, आयुष्य खूप सुंदर आहे, मस्तपैकी जगत राहा. धन्यवाद, पुन्हा भेटूया.